जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून सदलगा येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील स्मशानभूमीच्या आवारात चाळीस जांभूळ वृक्षाच्या लागवडीचा कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी ॲडव्होकेट डी एस पाटील यांनी बोलताना म्हणाले की पर्यावरण रक्षण ही काळाची गरज आहे, त्यामुळे झाडे लावा झाडे जगवा असं आवाहन पाटील यांनी केलं. यावेळी बुद्ध आंबेडकर अभिवृद्धी समिती आणि हरित क्रांतीचे प्रवर्तक अतिक्रांत पाटील व शहरवासियांच्या वतीनं संपूर्ण स्मशानभूमी परिसरात समितीचे अध्यक्ष Rahul Kurne, Sadalga P S I Shivkumar Biradar, Canara बँकेचे मुख्य व्यवस्थापक राहुल हाडे, नगरसेवक हेमंत शिंगे, संतोष नवले, Kailash Malge, N D R F टीमचे कमांडर बिटेन सिंग, अग्निशामक दलाचे स्टाफ यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आलं. कार्यक्रम प्रसंगी शशिकांत भागले, पापा परगौडर, विक्रम वराळे, सचिन माळगे, शांतीनाथ हुगारे, पिंटू तेपणावर, विजयकुमार हेगरे, अण्णासाहेब कदम यांच्यासह कन्नड शाळेचे विद्यार्थी, एन डी आर एफ जवान, नगरपालिका कर्मचारी, पर्यावरणप्रेमी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.
ಎಲ್ಲರಿಗೂ ಈಗ ಸಿಕ್ಕೈತಿ. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಈಗ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಈ ತರುಣ ಪ್ರೇರಣೆ ಸುತ್ತನೂ ಈಗ ಬೆಳೀತಕ್ಕಂಥ ಈ ಬಾಲ್ ಮಕ್ಕಳಿಗೆಲ್ಲ ಸಿಗಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ.